प्रवासी संघटनेकडून दिलेल्या निवेदनानुसार मी रेल्वे मंत्री यांना भेटलो. माझ्या हातात तेच निवेदन होतं. सावंतवाडी टर्मिनसचाही विषय यात होता. रेल्वे मंत्री अनुभवी असून मार्ग काढणारे आहेत. खासदार म्हणून नारायण राणे तिथे आहेत. पालकमंत्री म्हणून मी पाठपुरावा करतोय. राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे निश्चितच हे प्रश्न सुटतील असा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला.
सुरू आहे त्याच्या एकालाही थांबा आपल्या सिंधुदुर्गात नाही आहे. आपली प्रवासी संघटना म्हणून मला एक या निवेदन त्या लोकांनी सगळ्यांनी दिलेलं. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी रेल्वे मंत्र्यांना भेटायला गेलेलो. माझ्या हातात तेच प्रवासी संघटनेचं निवेदन होतं. त्याच्यामध्ये आपल्या सावंतवाडी टर्मिनलचा पण विषय होता. शेवटी आपले रेल्वे मंत्री हे अनुभवी आहेत, मार्ग काढणारे आहेत आणि आज खासदार म्हणून राणेसाहेब तिथे बसलेले आहेत, पालकमंत्री म्हणून मी तिथे पाठपुरावा करतोय. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचं सरकार आहे, म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या काळात हे सगळे प्रश्न सोडवले जातील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.